M I T च्या संशोधकांनी कमी खर्चिक तंत्रज्ञान विकसित करून Gallium Nitride Transistor Silicon चिपवर यशस्वीपणे बसवले. Wireless Technology Revolution होणार. कोरियन शास्त्रज्ञांनी विकसित केलं उच्च कार्यक्षमतेचं नवं ऊर्जा संचय तंत्रज्ञान. Supercapacitor द्वारे E V, ड्रोन व Wearable divices साठी fast Charging व long lasting मार्ग मोकळा. निकेल-आधारित क्लॅथ्रेटचं रूपांतर Ultrathin Catalytic थरांमध्ये. Alkaline Electrolysis O E R कार्यक्षमता वाढवून औद्योगिक स्तरांपेक्षा जास्त कामगिरी. B E S S Y जास्त कामगिरी. बेसी टू संशोधनात खुलासा. सौर अंध युव्ही शोधात क्रांती. प्लॅटिनम संमिश्रित डायमंड नॅनोवायरने उच्च तापमानात विक्रमी कार्यक्षमता दाखवत फोटो डिटेक्शनच्या तंत्रज्ञानात नवा टप्पा गाठला. क्वांटम टाइम फ्रीजमध्ये प्रगती. लेझरद्वारे इलेक्ट्रॉनिक अवस्था एक हजार पट जास्त काळ वैज्ञानिक यशस्वी. क्वांटम डेटा स्टोरेज व ऑप्टो इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानासाठी नवे क्षितिज खुले. ई टी एच झुरिकच्या शास्त्रज्ञांनी पन्नास वर्षापासूनच्या गूढ डी लेयरचा उलगडा केला. पृथ्वीच्या सत्तावीसशे किलोमीटर खोलीत घनद्रव्यातील खडक हळूहळूपणे प्रवाहीपणे वाहत असल्याचे प्रथमच सिद्ध. नवीन ए I model शस्त्रक्रियेशिवाय एकशे सत्तरहून अधिक मेंदूतील ट्यूमर प्रकार नव्याण्णव टक्के अचूकतेने ओळखते. जेनेटिक फिंगरप्रिंटच्या आधारे निदान शक्य. न्यू मेक्सिकोमध्ये तेवीस हजार वर्षांपूर्वीचे मानवी पाऊल खुणा सापडल्या. अमेरिकेतील मानवी अस्तित्वाच्या इतिहासाला नवे वळण. डिलीट टू रिक्रूट तंत्रज्ञानाद्वारे निष्क्रिय जीन पुन्हा सक्रिय करून सिकल सेल व थॅलेसेमिया उपचारात क्रांती. नवीन जीन न घालता क्रिस्पर वापरून उपचार शक्य. शास्त्रज्ञांनी शोधलेल्या दोन नवीन खेकड्यांच्या प्रजाती ओळख न पटली.